म्हणून ते सहभागी झालेले आहेत. ही कुठलाही पक्ष ही लोकतांत्रिक प्रक्रियेचा तो भाग आहे, हा काही व्यक्तिगत काही फॅमिली ट्रस्ट नाहीये हे कुठलं. तर हे आहे ती एक लोकतांत्रिक व्यवस्थेचा घटक म्हणून राजकीय पक्ष असतात आणि त्या राजकीय पक्षाचं अस्तित्व हे त्या पक्षांतर्गत बहुमताच्या जोरावर असतं. लोकप्रतिनिधी ही व्यवस्था आपल्याकडे याच्याकरता आहे की आपला एकशे चाळीस कोटी लोकांचा देश आहे आणि आमदार आणि खासदार ज्या वेळेला एखादी भूमिका मांडतात तेव्हा त्याच्या मागे ते तीन लाख मतदार आहेत असं गृहीत धरून त्या ठिकाणी ती भूमिका मांडत असतात. त्यामुळं आपल्या पक्षाचे जर त्रेपन्न आमदार असतील, चोपन्न आमदार असतील आणि त्याच्यापैकी त्रेचाळीस चव्वेचाळीस आमदार जर त्या ठिकाणी एका भूमिकेला सहमती दर्शवत असतील तर ती पक्षांतर्गत लोकशाहीची सर्वमान्य भूमिका म्हणून ती पक्ष नेतृत्वाने सुद्धा स्वीकारली पाहिजे. ही अजितदादांची भूमिका आहे. दादांनी आतापर्यंत आवाहनच केलेलं आहे, कधीही त्या ठिकाणी असं म्हटलेलं नाहीये की आम्ही वेगळे, आम्हाला त्या ठिकाणी तुमचं मान्यच नाही, असं नाही. तुम्ही ह्या सर्वांच्या व्यापक भूमिकेच्या बाबतीमध्ये तुम्ही सहमती दर्शवा. दुसरा असा मुद्दा आहे की जी भूमिका आज आम्ही घेतलेली आहे आणि त्याला सोबत तुम्ही साथ द्यावी अशी जी आम्ही मांडणी करतोय ती काही भूमिका आम्ही आगंतुक आगंतुकपणे पहिल्यांदाच घेतली अशातला भाग नाही, तर हीच भूमिका तुम्ही स्वतःही घेतलेली होती. ज्या वेळेला अजितदादा निर्णय प्रक्रियेमध्येही नव्हते त्यावेळेला दोन हजार चार साली प्रमोद महाजन यांच्या साक्षीनं अटल बिहारी वाजपेयी साहेब आणि अडवाणी साहेबांच्या सूचनेनुसार त्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या सोबत जाण्याच्या करताचे सुद्धा बैठका पार पडल्या होत्या. जर आपल्याला आपण इतके कट्टर पुरोगामीवादी आहोत, आपण जर इतके कट्टर आपण यशवंतराव चव्हाणांच्या विचाराचे आहोत, तर ज्या दिशेला आपल्याला जायचंच नाही तिकडची चर्चा तरी कशाला? आम्ही चर्चा त्यावेळेला स्पष्टपणे अशा चर्चा ज्या घडल्या दोन हजार सतरा साली, दोन हजार चौदा साली, दोन हजार एकोणीस साली, आपण जे सांगतो की राजकीय व्यवस्थेमध्ये डायलॉग झाला पाहिजे, पण डायलॉग असा डायलॉग की ज्या दिशेला आपल्याला जायचंच नाही, आपण पुरोगामी आहोत, अशा हिंदुत्ववादी किंवा सेक्युलर नसलेल्या लोकांच्या बरोबर बैठक कशाला, असंगती संघ कशाला, त्याच्याशी आपल्याला जर जायचंच नाहीये तर चर्चा तरी कशाला, कन्क्लुजन कशाला? तुम्हाला पण चांगलं माहित आहे तुम्हाला विकासजी, महामंडळ कुणाला महामंडळ कुठली घ्यायची, कुठले मतदारसंघ लढवायचे, कुणाला कुठलं मंत्री पोर्टफोलिओ देणार, याच्यापर्यंतचे निर्णय साहेबांच्या संमतीनं त्या ठिकाणी झालेले होते. ठीक आहे ना, साहेबांनी कन्क्लुजनवर येऊन निर्णय घेतला नसेल कदाचित, परंतु त्या सगळ्या चर्चा करण्याच्या करता प्रफुल्ल पटेल सारखे सिनियर लोक, अजितदादा सारखे पार्टीचे लीडर, जयंत पाटील साहेबांसारखे लीडर जर त्या ठिकाणी चर्चेमध्ये सहभागी होतात, निर्णय प्रक्रियेला जातात, हे सगळं साहेबांच्या संमतीनं होतं. आणि ऐन वेळेला यू टर्न घेतल्यानंतर पस्तीस पस्तीस चाळीस चाळीस वर्ष जनमानसामध्ये या लोक या लोकांची पण काहीतरी इमेज तयार झाली आहे का नाही? देशाचे पंतप्रधान, देशाचे अं, गृहमंत्री यांच्याबरोबर झालेल्या चर्चांमधून तुम्ही यू टर्न घेतल्यानंतर थेटपणे पलटी मारायची, म्हणजे यांच्या शब्द दिलेल्या, तुम्हाला विचारून दिलेल्या शब्दाला काहीच किंमत ठेवायची नाही, असं होत नसतं. सार्वजनिक जीवनामध्ये विशिष्ट स्तरावर गेल्यानंतर दिलेल्या शब्दाला फार मोठी किंमत असते आणि त्यामुळं असे शब्द पाळण्याच्या करता एखादी किंमत मोजावी लागली तरी सुद्धा ती तयारी ठेवावी लागते. याला कमिटमेंट म्हटलं.
ठीक आहे, ठीक आहे. अजित पवारांनी ती किंमत पक्ष फोडून मोजली असं म्हणायचं आहे?
अजिबात नाही. पक्ष कुठेही फोडलेला नाही, पक्ष फोडण्याची आवश्यकताही नव्हती, आवश्यकता नाही सुद्धा. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या बहुसंख्य लोकांनी तो निर्णय घेतलेला आहे. त्यामुळं ही लोकतांत्रिक व्यवस्था आहे आणि लोकतांत्रिक आणि लोकशाही जर आपल्याला मान्य असेल तर संस्थापक जरी स्वतः पवार साहेब असले, संस्थापक जरी त्या महाराष्ट्राचे अध्यक्ष, त्यावेळेला महाराष्ट्राचे पहिले अध्यक्ष छगन भुजबळच होते ना, पवार साहेबांनीच केलं होतं ना सर्वांच्या सहमतीनं, ते सुद्धा इकडेच आहेत ना, वळसे पाटील पण इकडेच आहेत ना, त्या संस्थापकापैकी असलेले प्रफुल्ल पटेल पण इकडेच आहेत ना. त्यामुळं एक कुणाला तरी एक च-, च-, तीन, तीन चार लोकांना किंवा एकट्याला एखादी गोष्ट वाटते म्हणून लोकशाही प्रक्रियेचा अत्यंत महत्वाचा भाग असलेला एखादा राजकीय पक्ष त्या दिशेने जाऊ शकत नाही.
कोई गाडी आली पाहिजे तुम्ही सांग.
राजकीय पक्ष, राजकीय व्यवस्था
डिले करण्याने त्रास.
ठीक आहे.
ही बहुसंख्यक लोकांच्या विचाराने चालते.
ठीक.